महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी विधानसभेची रणधुमाळी चालू असून आता प्रचार व सभेचा वेग वाढलाय. अशा परिस्थितीत काही राजकीय पक्षांनी किंवा उमेदवारांनी दिव्यांग व्यक्तींवर आंधळा, पांगळा, मुका अशा पद्धतीचं व्यंगभाष्य केल्यास मोठा दंड व कारवाईचा बडगा भारतीय निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांवर उगारला असताना सदाभाऊ खोत यांनी निवडणूक आयोगाच्या या नियमाचा भंग केला असून त्यांनी जत येथील सभेत बोलताना सर्व व्यंग शब्दाचा वापर केल्यानं त्यांच्यावर दिव्यांग अधिनियम 2016 अन्वये कारवाई करावी अशी मागणी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना संस्था महाराष्ट्र राज्याचे रामदास खोत यांनी एका पत्राद्वारे राज्य निवडणूक आयोग, सांगली जिल्हा पोलीस प्रमुख तसेच जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. सर्वप्रथम आपण बघूया जत येथील सभेत सदाभाऊ खोत काय म्हणाले आणि त्यावर रामदास खोत यांनी काय मागणी केली आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
बोलला का? जतच्या शहरातल्या पिण्याच्या पाण्यावर बोलला का? शेतीच्या प्रश्नावर बोलला का? अहो, हे पूर्वीचं इथलं काँग्रेसचं आमदार म्हणजे कसं आहे, ते बहिराय, मुकाय, आंधळाय, पांगळाय, त्याला बोलायला येत नाही, चालायला येत नाही, ऐकायला येत नाही, तरी म्हण.
नमस्कार, मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना, महाराष्ट्र राज्य. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक 2024 याची रणधुमाळी चालू आहे. यामध्ये दिनांक 6/10/2024 रोजी जत विधानसभा येथे बीजेपीचे उमेदवार यांच्या भाषणामध्ये स्टेजवर माजी आमदार सदाभाऊ खोत यांनी भर सभेत दिव्यांगांच्या व्यंगावर बोलून त्यांचा अपमानास्पद शब्द वापरल्यामुळे त्यांच्यावर दिव्यांग कायदा 2016 प्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याबाबतचं पत्र मी माननीय राज्य निवडणूक आयोग, मान्य पोलीस अधीक्षक पोलीस सांगली, विश्रामबाग सांगली आणि माननीय पोलीस निरीक्षक जत येथे आज गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही प्रहारच्या वतीनं पत्रव्यवहार केलेला आहे. यामध्ये आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मागच्याच आठवड्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं एक पत्र काढलेलं होतं की या निवडणुकीमध्ये कुणीही दिव्यांगांच्या व्यंगावर आंधळा, पांगळा, लंगडा असे शब्द वापरायचे नाहीत. तसं जर ते शब्द वापरले तर त्यांच्यावर केंद्रीय अधिनियम कायदा 2016 प्रमाणे 92 कलम ABCD प्रमाणे त्यांच्यावर कोणीही असो तो त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा याची जबाबदारी देखील सर्व पोलीस स्टेशनला कळवण्यात आलेली होती. परंतु जतमध्ये 6 तारखेला प्रशासनाच्या समोरच माननीय सदाभाऊ खोत यांनी आंधळा, लंगडा, पांगळा असा शब्द वापरून या महाराष्ट्रातील दिव्यांगांचा एक अपमान केलेला आहे. त्यामुळे सदाभाऊ खोत यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा ही आमची प्रहारच्या वतीने विनंती आहे. जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्हाला सांगली येथे नाहीतर राज्यभर आम्हाला आंदोलन करायची वेळ येऊ देऊ नये याची आपणास विनंती आहे. आणि यामध्ये काही आंदोलनामध्ये घडलं तर त्याची जबाबदारी माननीय निवडणूक आयोग आणि सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जत प्रांत साहेब यांना देखील आम्ही आज पत्र दिलेले. ही जबाबदारी प्रशासनाची राहील, तरी तातडीनं गुन्हा नोंद करावा. धन्यवाद. आपला नम्र रामदास खोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.